अगतम गतम सुस्वागतम तुमचं माझ्या एकलव्य मराठी मोटिवेशन चॅनल वरती. तर मित्रांनो, जर माझ्या जर प्रथमतः जर माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन जर असाल तर माझ्या चॅनल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की जेणेकरून मी चांगले प्रेरणादायी विचार तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजचा विषय असा घेऊन येत आहे मी, तो आहे लॉ अट्रॅक्शन. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल लॉ अट्रॅक्शन आहे किंवा नाही. तर तुमचं काय म्हणणं आहे? तर माझं म्हणणं आहे लॉ अट्रॅक्शन उपयोग करतं, काम करत असतं. तर तुम्हाला सांगतो मी लॉ अट्रॅक्शन उपयोग का करत असतो. बऱ्याचशा मोठ्या मोठ्या हस्तीने सांगितलं, रणबीर कपूर, रणबीर कपूरच्या बहिणीने एक स्वतः एक फोटो होतो आणि फोटो रणबीर कपूरच्या लहान सोबत त्यासोबत जोडलेलं होतं आणि रणबीर कपूरला दररोज तो फोटो बघायचा. असं करता करता लहानपणी नंतर तो प्रत्यक्षात आता सध्या त्याच त्याच लॉ अट्रॅक्शन रणबीर कपूर आता सध्या फिल्मी दुनियामध्ये सगळ्यात मोठा स्टार आहे. त्याच्यानंतर जर समजा तुम्ही दीपिका दीपिका पादुकोण सुद्धा काय म्हणते, तर दीपिका पादुकोण आपली मारा हिंदी दुनियातली एक मोठी स्त्री आहे, म्हणजे हिरोईन आहे. ती काय म्हणते, तर मी सध्या मला हे यश मिळालं आहे तर कशामुळे मिळालं आहे, ते लॉ अट्रॅक्शन मला मिळालं आहे. तर मित्रांनो, लॉ अट्रॅक्शन मी माझं म्हणणं आहे काम करतं, पण कसं काम करतं? जर काम कसं करत नाही, काही काही लोक विचार करतात का लॉ अट्रॅक्शन कसा विचार करत असतो, कसा आपल्या उपयोगामध्ये आणत असतो. तर काही विचार करतात धीरे हरे पलंगावर, असं कधीच होत नाही मित्रांनो. तर आपल्याकडे लॉ अट्रॅक्शन आपण सतत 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 जर विचार करत असतो, एखाद्या टायमाला एखाद्या गोष्टीला आपला काय कामाला जर आपण ते वारंवार पाच ते सहा महिना आपण ते विचार करतो असतो, आपण काय करतो असतो, तर विचार सहा सात महिने जर एकच जर विचार जर डोक्यामध्ये आणला तर आपला लॉ अट्रॅक्शन शंभर टक्के काम करत असतो. पण आपल्याकडून तो काम करून घेत असतो. आपण उदाहरणार्थ एखादा स्टेडियम आहे, एखादं पार्किंग आहे मोटरसायकलची, आणि तिथं आपला बस मी आता घरी बसलेलो आहे आणि घरी बसल्यानंतर मला फक्त बस तिथे गेल्यानंतर मग मी आपोआप मी आता मनाच्या मनामध्ये विचार करतो आणि माझी गाडीला लागते तिथं जागा भेटून जाईल. तर मित्रांनो, जागा भेटणार नाही. तर याला लॉ अट्रॅक्शन होतं का? नाही. तर काही मित्र म्हणतात बस नाही बस माझ्यासोबत आता चार पाच पोरी मडीवर घेऊन जाणार आहे आणि मी त्याला फिरायला घेऊन जाणार आहे, तर दोन तीन पोरी सोबत येतील का? तर अशा प्रकारामध्ये बिनधास्त ही कोणत्या प्रकारचं लॉ अट्रॅक्शन आहे? लॉ अट्रॅक्शन आहे सतत काम करणारा विचार. लॉ अट्रॅक्शन विषयामध्ये तुम्हाला सांगतो, या विषयी उपयोग होतोच. मला सांगा, तुम्ही जो विचार करतो, वारंवार विचार करतो, आपण जर सहा ते सात महिने मग बऱ्याच कालावधीमध्ये जर आपण एक जर विचार केला त्याला म्हणता लॉ अट्रॅक्शन. शंभर टक्के काम करतो. पण कसं तो आपल्याकडून काम करून घेतो. तर लॉ अट्रॅक्शन मध्ये तुम्हाला स्वतः कृती सुद्धा करायची. तुम्ही जर म्हटलं सगळं काही आहे तर तसंच नाही, लॉ अट्रॅक्शन तुमचं काम करून घेईल. तुमच्या समोर काहीतरी जे पर्याय असतील ते पर्याय तुमच्या समोर आणून देईल, काहीतरी पर्याय शोधेल. तुम्ही एखाद्या उदाहरणार्थ जर पैशाचा विचार करा, इतकं मला पैसा कमावायचा आहे, इतकं काही कमावायचं आहे आणि मला हे झाले पाहिजे, मग तुम्हाला तो लॉ अट्रॅक्शन काय करत असतं, तुमच्या समोर करून पर्याय पर्याय देत असतो आणि आपल्याकडून काम करून घेत असतो. म्हणजे आपल्याला लॉ अट्रॅक्शन ओळखता आल्या पाहिजे. तुम्हाला सांगतो मी, माझा स्वतः सुद्धा स्टोरी आहे, माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. मी ज्यावेळेस माझं ग्रामीण भाग आहे, माळेगाव ठोकळ औरंगाबाद जिल्ह्यामध्ये माझं एक गाव आहे आणि मी आमच्या गावामध्ये खेडेगावामध्ये मी असं विचार करायचो, असं विचार करायचो की यार या गावामध्ये काहीतरी आपलं काहीतरी मोठं काहीतरी बिल्डिंग पाहिजे, रोड पाहिजे. तसंच आणि या गावामध्ये सुद्धा, शेतामध्ये सुद्धा आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नव्हतं, तरी सुद्धा मी लहानपणी असा विचार करायचो का विहिरी आता सध्या ते झाल्याविषयी कालावधीने मी लहानपणी जे स्वप्न बघितले होते ते प्रत्यक्षात मला आज मी आता मोठा झाल्यानंतर मला कळत आहे. म्हणून सांगतो विद्यार्थी मित्रांनो, लॉ अट्रॅक्शन हा शंभर टक्के काम करत असतो, शंभर टक्के काम करत असतो. तर मित्रांनो, बीज तुम्ही विचार करा, एखादा कैदी असतो, समजा एखाद्याला मारण्याचा प्रयत्न करत असतो, यानं काही धोका दिलेला आहे, यानं असं काही केलेलं आहे, तर आपण वारंवार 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 विचार करत असतो आणि ते वारंवार आपलं बीज होत असतो. कारण की आपण मनामध्ये काय असतं, याला मारायचं, तर तुमच्याकडून लॉ अट्रॅक्शन कामच करून घेत असतं. तर मित्रांनो, सर्व काही विचारावर आहे, चांगला विचार करा. तर मनासारखं भरपूर काही असं तुम्हाला व्हिडिओ मध्ये सांगासारखं आहे, पण इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य, जय भारत.